MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. थोर समाजसेवक पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांचा 12वा स्मृतिदिन क्रांतीवीर शैक्षणिक संकुल म्हसवड येथे उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी शाळा म्हसवड येथे नागनाथ अण्णांचा 12वा स्मृतिदिन कार्यक्रम आयोजित केलेला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था अध्यक्ष कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर होते, तर प्रमुख मान्यवर म्हणून संस्था सचिव मुख्याध्यापिका सुलोचना बाबर, मुख्याध्यापक अनिल माने आणि पूनम जाधव तसेच संकुलातील शिक्षक इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते नागनाथ अण्णांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी बोलताना प्राध्यापक विश्वंभर बाबर म्हणाले, स्वर्गीय नागनाथ अण्णा हे 1942च्या स्वातंत्र्य लढ्यातील महत्त्वपूर्ण स्वातंत्र्य सेनानी होते. प्रति सरकारच्या काळातील क्रांतिकारक तसेच शाहू फुले, डॉक्टर आंबेडकर यांच्या कृतिशील विचाराची वारसदार होते. अण्णांच्या नावे म्हसवड येथे क्रांतीवीर शैक्षणिक संकुल उभे केले असून त्यामध्ये 2000 विद्यार्थी ज्ञानार्जन करीत असल्याने त्याचा मला रास्त अभिमान आहे. संकुलाच्या माध्यमातून क्रांतीवीर नागनाथ अण्णांच्या विचाराचा वसा आणि वारसा जपण्याचं काम सुरू असल्याचे प्राध्यापक बाबर यांनी सांगितले. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.